सर्व यावल शहरातील सर्व धर्मीय बंधू भगिनी आणि मित्रांनो, पाच सप्टेंबर या दिवशी आपल्या शहरातील बालक मोहम्मद हनाफ हा अचानकपणे गायब झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी दुर्दैवाने त्याचा मृतदेह त्याच्या घराच्या शेजारी राहणाऱ्या खलिफा नावाच्या व्यक्तीच्या घरामध्ये सापडला. खरं म्हणजे ही घटना ज्यावेळी यावल शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि शहरातली जनभावना अत्यंत तीव्र त्या ठिकाणी झाली. हजारोच्या संख्येने या शहरामधले नागरिक ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी धावून गेले आणि खरं म्हणजे एक सहा वर्षाचा बालक आणि त्याची त्या ठिकाणी हत्या झाली आणि त्याचा मृतदेह त्या ठिकाणी जाळून टाकण्यात आलेला होता. म्हणजे अत्यंत सैतानाला देखील लाजवेल असं कृत्य त्या ठिकाणी त्या नराधमाने केलेलं आहे. अनेक प्रकारचे प्रवाद या ठिकाणी शहरामध्ये चर्चिले जात आहे. कोणी म्हणतंय की अनैसर्गिक कृत्याच्या माध्यमातून या ठिकाणी याचा खून झाला का, कोणी म्हणतंय जादूटोण्याच्या माध्यमातून याचा खून झाला का, असे वेगवेगळे संशयाचं धुकं या शहरामध्ये पसरलेलं आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून तालुक्याचे दंडाधिकारी माननीय तहसीलदार यांना आम्ही विनंती करणार आहे की आपण पोलिसांना या दोघं अँगलने या ठिकाणी या घटनेचा तपास झाला पाहिजे. या घटनेमध्ये केवळ एकाच आरोपीला काल पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अन्य लोक आणखी सहभागी आहे का, एकटा व्यक्ती असं कृत्य करू शकतो का, आणखी जे जे लोक याच्यामध्ये सहभागी झाले असतील त्याच्या संदर्भामध्ये प्रशासनाने संवेदनशील राहून या परिवाराला न्याय द्यावा. हा विषय एखाद्या परिवारापुरता, एखाद्या समाजापुरता किंवा धर्मापुरता मर्यादित नाही.
गणपतीच्या भक्तिगीतावर ठेका धरला, तर काहींनी पारंपरिक नृत्य सादर केले.
ज्यावेळेस या बालकाचा मृत्यू झाला असं या शहरामध्ये घडलं त्यावेळेस सर्व धर्मीय लोकांनी या शहरामध्ये निषेध व्यक्त करून भावना व्यक्त केलेली आहे.
सावदा शहरातील हा उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वांसाठी आनंद आणि भक्तीचा संगम ठरला.
खरं म्हणजे अनेकांच्या घरामध्ये बालकाच्या जाण्यामुळे चूल पेटलेली नाही, इतकी संवेदना या शहरातल्या लोकांची या बालकाच्या कुटुंबाप्रती आहे.
अशा ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. रहा अपडेट.
आणि म्हणून सर्व लोकांनी मिळून काल असं ठरवलं होतं की या ठिकाणी मुकमोर्चा शांततेच्या मार्गाने आपण तहसील ऑफिसर या ठिकाणी हजारोच्या संख्येने आणू. मात्र पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार आणि विनंतीनुसार या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे म्हणून पोलिसांच्या शब्दाला आम्ही या ठिकाणी मान देऊन या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा हजारोच्या संख्येने मोर्चा न करता या ठिकाणी पन्नास शंभर लोक येऊन आम्ही या ठिकाणी प्रमुख लोकांनी येऊन माननीय तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमचं प्रशासनाला या ठिकाणी सांगणं आहे की या संदर्भामध्ये उज्ज्वल निकम सारखा प्रसिद्ध वकील जो या जळगाव जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये काम करत असेल, या व्यक्तीला न्याय देण्याच्या संदर्भामध्ये, मैताला न्याय देण्याच्या संदर्भामध्ये नियुक्त झाला पाहिजे. खरं म्हणजे चार्जशीट म्हणजे आरोपपत्र दाखल करणे नव्वद दिवसाच्या आत करावं लागतं, परंतु या प्रकरणामध्ये विशेष टीम या ठिकाणी लावून नव्वद दिवसाच्या आत या ठिकाणी आरोपपत्र दाखल करून जलदगती न्यायालयामध्ये वर्षभराच्या कालखंडामध्ये या ठिकाणी या केसचा निकाल लागून जो आरोपी आहे, जो नराधम आहे, त्याला मदत करणारे जे जे लोक आहे या साऱ्यांना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी भावना आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या भावना मान्य तहसीलदार साहेब यांनी आजच्या आज महाराष्ट्र शासनाला कळवून या प्रकरणी आम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न करावा असं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.